ए ओवी, काय किती?
तर मित्रांनो गुड मॉर्निंग. आज आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मस्तपैकी उठलोय, आंघोळ तेन केलोय, रेडी झालोय. आज आहे शुक्रवार, तर मस्तपैकी जायचं बाजार. आपल्या इथं बाजार असतोय, पप्पांबरोबर जायचं बाजार करायला. मस्तपैकी फ्रेश भाज्या तेन घ्यायचं आणि बाजारातनं जाऊन यायचं. त्यानंतर ना थोडा ब्रेकफास्ट करायचं. आणि विषय कसा झाला आहे, व्हिडिओ चाललेली पण एवढी पण ग्रोथ दिसेना झाली आहे, कारण की शंभर ब्लॉग प्लस झाल्यात म्हटल्यावर जरा तर प्रोग्रेस दिसायला पाहिजे. आर्ट चॅनलला काय नाही, आर्ट चॅनलला हळूहळू ग्रो व्हायले, हळूहळू का होईना खरं ग्रो व्हायले. पण ब्लॉगिंग चॅनलला कसं व्हायले की म्हणजे एवढी काय ग्रोथ होईना झाल्या. तर मी काय बंद करणार नाही आहे, कसं पण असं ना खरं मी ब्लॉगिंग चालू केलं आहे आणि मी चालूच ठेवणार आहे. बघूया काय व्हायचं ते होईल. आता आपण सोडायचं नाही यूट्यूब. भेटूया आता मार्केटमध्ये. चला तर मित्रांनो, मस्तपैकी आपला बाजार करून झालेला आहे. मस्त बसले बाजारात. आता थोड्या वस्तू पप्पा घ्यायला गेल्यात, एक राहिलेलं ते झालं की जायचं घरला. हे बघा आपला बाजार झालाय. मस्त सॅलड बिलड घेतले, सॅलड खायला आता घरला गेल्यावर. तर मित्रांनो मस्तपैकी भाजी तेन सगळं घेऊन घरी आलो आहे मार्केटमधनं. तर जरा आता ब्रेकफास्ट करतो आणि भेटूया थोड्या वेळामध्ये. ब्रेकफास्ट जरा ड्रॉइंग पण करायची आपल्याला, ड्रॉइंग पण करणार आहे.
बरं जा, काय करायचं करू दे.
आणि ती डोळ कुठे आहेत भाऊ?
ओवी,
जेवान गोळी खाऊन झोपा.
दादा बोलवाल्यात.
ए ओवी, काय किती
ठेवू का?
बावले दाखव बघू, दाखव की. अरे शुभम, काय फोटो काढलायस ते? हा फोटो काय काढायलायस शुभम? आता जेवायला आलाय भाऊ कामावरनं. बघा शुभम, जेवायला आलायस का जेवून आलायस? बरे, जेवणार आहेस का जेवायला आलायस?
जेवण करायला
जेवण केले खरं,
करायला आलोय.
संध्याकाळी कर आता. लवकर तर यायला पाहिजे आणि परत पाचला. हां,
हम्म.
फोटो कशाला काढायला ते? काय आणलायस ते?
लागला त्याला.
काय आणलायस?
तू जेवणार आहेस काय? तू भात खाणार काय? बस मग.
जेव की जरा. ओवी जेव की. का जेवल्यास तू? जरा जेव अजून, जरा जेव. काय पाहिजे?
बाळा
हे शुभम, भात पाहिजे. आणि हे कोण खाणार? मित्रांनो बघा हे वाढले बघा, बघा याला भात पाहिजे बघा.
काय मिळेल भात?
घरात नाहीस तू, काय म्हणला बघा व्हिडिओ माझा कशाला करलाय म्हणून. चला तर मित्रांनो मस्तपैकी आता जेवून घेऊया. बघा पहिला सॅलेडचं ताट संपवायचं आहे, वजन वाढले म्हणून, नंतर मग जेवायचं आहे.
ठीक आहे.
जेवण कमी जाते नाही त्याच्यामुळं. सॅलेडमध्ये काय बघा आपल्याला गाजर, काकडी, टमॅटो आणि जेवायला काय आहे मिक्स भाजी, पालेभाजी आहे, मिक्स फळभाजी पण आहे, भाकरी आणि कोशिंबीर. तर मित्रांनो आजचा ब्लॉग इथेच एंड करूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching, bye.